सकाळी उठल्यापासून खूप दमल्यासारखं वाटणं, थकवा येणं किंवा झोप पूर्णच नाही झाली आहे असं तुम्हाला सुद्धा वाटतं, किंवा ही कंप्लेंट परत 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 तुमच्या रुटीनमध्ये जर का तुम्हाला येत असेल तर तुमची बॉडी तुम्हाला एक वॉर्निंग साईन देत आहे. आपल्या आहारामध्ये किंवा जे काही तुमचं रोजचं रुटीन आहे त्याच्यामध्ये काही न्यूट्रिएंट्सची डेफिशियन्सी असू शकते. जसं थकवा येणं किंवा सारखी झोप येणं ह्याच्या मागे व्हिटॅमिन डी किंवा बी ट्वेल्वची कमी असल्यामुळे ह्या कंप्लेंट्स होऊ शकतात. काही लोक असे असतात ज्यांना थायरॉइड लेवल्स त्यांच्या फ्लक्च्युएट झाल्यामुळे सुद्धा या कंप्लेंट्स येऊ शकतात. सो थकवा येतोय म्हणून साठी फक्त त्याकडे दुर्लक्ष न करता त्याच्या मुळाशी काय आहे हे पडताळून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही तुमचं बेसिक रुटीन टेस्ट करून घेऊ शकता आणि त्यानंतर त्या टेस्ट रिपोर्ट्सबद्दल डॉक्टरांशी नक्की तुम्ही सल्लामसलत करा. तुम्हाला तुमचे रिपोर्ट्स जर का शेअर करायचे असेल, डिस्कस करायचे असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती जस्ट फॉर हार्ट्सच्या एक्सपर्ट्स बरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचे रिपोर्ट्स त्यांच्याबरोबर तुम्ही डिस्कस करू शकता. आता जर का थकवा येतच असेल तर साधारणपणे ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर की कुठली डेफिशियन्सी तर नाही आहे ना, त्यानंतर बघणं काय आवश्यक आहे तर दिवसभरामध्ये पाणी किती पितोय. डिहायड्रेशनमुळे सुद्धा थकवा येऊ शकतो, झोप येऊ शकते. रात्रीची झोप किती तास मिळते, झोपेची क्वालिटी कशी आहे हे बघणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण किती आहे, किमान तुम्ही दररोज एक gram per K G body weight एवढं प्रोटीन घेताय की नाही हे सुद्धा बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सो तुम्हाला सुद्धा दिवसभरामध्ये थकवा येतो का किंवा सकाळी उठल्यानंतर थकवा येतो का, आणि असं होत असेल तर आता सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा. पण खालती कमेंटमध्ये सुद्धा लिहा की तुम्हाला साधारण दिवसामध्ये कधी थकवा जाणवतो, सकाळी उठल्यावर, दुपारी, संध्याकाळी का रात्री. धन्यवाद.